Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
Dhule तालुक्यातील सोनगीर येथील हद्दीत येणाऱ्या बाभळे MIDC industries कंपनींना ग्रामपंचायतीने 2015-16मध्ये कर भरा नोटीस दिल्या होत्या, परंतु आज पावे तो कर भरणा केला गेला नाही व ग्रामपंचायतीला कागदपत्र देऊन नोंद केली नाही. म्हणून बाभळे वाघाडी खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यांनी MIDCतील सर्व कंपन्यांना प्रत्यक्ष भेटी घेऊन त्यांना कागदपत्र सादर करा व कर भरणेबाबत नोटिसा दिल्या. या झोपलेल्या या कंपनींच्या चालक मालक यांना जागे करण्यासाठी वाजंत्री लावून त्यांना जागे करण्यात आले. यावेळेस लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच भरत पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी या कंपनींना नोटिसा दिल्या. नरडाणा झोन औद्योगिक क्षेत्रातील बाभळे हद्दीत लहान मोठ्या एकूण 34 कंपन्या असून त्यातल्या 6 कंपनींचीच रीतसर नोंद ग्रामपंचायतमध्ये आहे. इतर कंपनींची सदर नोंद करून कर भरणा करावा अशा नोटिसा देण्यात आल्या. तरी लवकरात लवकर सदर कंपनींनी कर भरणा करावा, अन्यथा ग्रामपंचायत अधिनियमानुसार कारवाई करण्यात येईल असा इशाराही यावेळेस देण्यात आला. यात औद्योगिक क्षेत्रातील अभय न्यूट्रिशियन या कंपनीचे राहुल काडे, RM chemicals Ashish Kanwar, बेदमुथाच्या प्रवीण शेलेकर, नंदकृष्ण केमिकल्स, ऋषी केमिकल्सचे संजीव महाले, जगन्नाथ एक्स्ट्रक्शनचे रामचंद्र पाटील, सेजनल बायोकोलचे जगदीश पाटील या सर्व कंपनी मालक, चालक मालक यांना प्रत्यक्ष जाऊन नोटिसा देण्यात आल्या. यावेळी बाभळे वाघाडी खुर्द ग्रुप ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच भरत पाटील, रामदास बागुल, भिका मोरे, सुखदेव ठेलारी, अनिल पवार, ग्रामरोजगार विनोद सदाशिव, ग्रामसेवक PD Borse आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
आजपर्यंत आपल्या कंपनीनं 7 वर्ष झाले आणि ग्रामपंचायतीचा कुठलाही कर भरलेला नाही आहे, म्हणून तुम्हाला या आज नोटीस बजावण्यात येत आहे आमच्या ग्रामपंचायतीकडनं. आणि याची पूर्णपणे तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. ज्या नोटीसमध्ये मुदत दिलेली आहे त्यानुसार तुम्हाला हा भरणा करावाच लागणार आहे, तो कायद्याने बंधनकारक राहणार. मी ज्ञानेश्वर पाटील, वाघाडी खुर्द बाभळे ग्रुप ग्रामपंचायत सरपंच आणि आमच्यासोबत जी टीम आहे, ग्रामसेवक उपसरपंच भरत बापू, ग्रामसेवक PD Borse, पाणीपुरवठा अध्यक्ष अण्णासाहेब, ग्रामरोजगार सेवक विनोद भाऊ, तसेच आमचे ग्रामपंचायत शिपाई, ग्रामपंचायत कर्मचारी रामभाऊ, हे सर्व आज आमची टीम कर वसुलीसाठी आगळा वेगळा उपक्रम घेऊन या MIDCमध्ये निघालेली होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमचा उपक्रम पार पडलेला आहे. या आजचा कार्यक्रमाचा विषय असा होता की आमच्या MIDCला लागून खूप मोठी इंडस्ट्री आहे आणि आमच्या गावाला लागून खूप मोठी इंडस्ट्री आहे आणि कुठल्याही प्रकारचा कर वसुली होत नव्हता, म्हणून इंडस्ट्री मालकांना कुंभकर्णाची झोप आलेली होती आणि त्यांना झोपेतून उठवण्यासाठी नगारा वाजवून त्यांना जागी करण्यात आलेलं होतं, जागी करण्यात आलं आणि त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या. जे बी काही आज तुमचा कर आहे आजपर्यंत 15-16 वर्षापासून, आपलं 15 ते 16पासून जो कर थकबाकी होता तो त्यांना आम्ही जमा करण्यास आदेश केलेला आहे. आणि पाहिजे तेवढ्या आमच्या गावाला ज्या अडचणी येत आहे पाहिजे तेवढ्या सुविधा मिळत नाही. इंडस्ट्रीला लागून आमचं गाव आहे आणि पाहिजे तेवढ्या आम्हाला सुखसुविधा मिळत नाही, म्हणून आजचा आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. जो कर जमा होईल त्या करामधून आम्ही त्या पैशामधून गावासाठी काही गावाच्या ज्या काही गरजा असतील त्या आम्ही पूर्ण करू शकतो, म्हणून आजचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express.